नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठा वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून प्रसिद्ध असणारा श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत होत आहे. शहा पंचाळे तालुका सिन्नर व पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंचाळे तालुका सिन्नर येथे होणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात लाखो भाविक महाप्रसादाचा लाभ घेत असतात. सप्ताह कमिटीने अतिशय उत्तम असं आयोजन या ठिकाणी केलं आहे. काल्याचा महाप्रसादासाठी चिवडा तयार करण्याचं काम आजपासून सुरू केलं आहे. मुरमुरे एक हजार पोते, पन्नास क्विंटल शेंगदाणे, पन्नास क्विंटल बेसन पिठाची शेव, तसेच या ठिकाणी चिवड्याचा महाप्रसाद कालवण्यासाठी क्रेशर मशीनचा वापर करताना दिसून येत आहे.
संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा सहावा दिवस आहे. सहावा दिवस म्हणजे आमटी भाकरीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज पंधरा ऑगस्ट पण आहे. पंधरा ऑगस्ट असल्या कारणानं सर्व शासकीय कर्मचारी जे असतील त्यांना सुट्टी असल्या कारणाने जास्तीत जास्त आज संख्या खूप वाढणार आहे असा आमचा अंदाज आहे. काल आम्हाला जवळपास एकोणतीस टँकर आमटी लागली, आज तीसच्या प्लस आमटी लागणार आहे असा आमचा अंदाज आहे. आणि या ठिकाणी उद्याची जय्यत अशी तयारी सुरू आहे. साबुदाण्याची खिचडी बनवणे, चिवडा बनवणे ही अतिशय जय्यत तयारी सुरू आहे. साबुदाण्याची खिचडी जवळपास चारशे एकावन्न क्विंटल साबुदाणे या ठिकाणी येऊन पडलेले, शंभर सव्वाशे क्विंटल भगर या ठिकाणी येऊन पडलेली. त्या दृष्टीने आचार्यांचं काम पण सुरू आहे. आणि या ठिकाणी शेवटच्या दिवसात जो महाप्रसाद आहे तो महाप्रसाद मोठ्या संख्येने बनवून झालेला आहे. आणि आता या ठिकाणी चिवडा बनवण्याचे जे काम चालू आहे, सिमेंट कालवण्याचं जो मोठं मिक्सर असतं ते दोन मोठे मिक्सर या ठिकाणी उपलब्ध आहे. जवळपास एक हजार पोते मुरमुरे आणि साधारण पन्नास क्विंटल बेसन पिठाची शेव बनवून तो शेव चिवडा या ठिकाणी बनवलेला आहे आणि तो मिक्सिंग करण्याचं काम त्या मिक्सरमध्ये चालू आहे. ते मिक्सर दोन शोरूम मिक्सर आपल्याला मिळालेले आहे. आजपर्यंत कोणत्याही सप्ताहामध्ये अशा प्रकारचे मिक्सर नवीन मिळालेले नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमदार साहेबांनी विशेष प्रयत्न करून ज्या दिवशी आमदार साहेबांनी या ठिकाणी भेट दिली त्या दिवशी त्यांनी सांगितलं दोन मिक्सर शोरूम मिक्सर मी या ठिकाणी पाठवणार आहे आणि त्याप्रमाणे दोन मिक्सर आले. खूप भव्य स्वरूपात या सप्ताहाचं नियोजन आहे. आणि काल्याच्या दिवशी उद्या एकादशी, एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेणार आहे आणि महाप्रसादाचा पण लाभ घेणार आहे. त्याचप्रमाणे काल्याच्या दिवशी देखील जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, कारण ही संधी यानंतर परत आम्हाला तरी वाटतं आमच्या पंचाळेवासियांना परत येणार नाही. त्यामुळे माझी सर्व सिन्नर तालुकाच काय, तमाम नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, सर्व जिल्हावासियांना माझी नम्र विनंती आहे की या सप्ताहाचे दोनच दिवस बाकी आहे, जास्तीत जास्त बहुसंख्य
क्षेत्र पंचाळे येथील चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह अत्यंत असा आनंददायी उत्साहात हा सप्ताह साजरा केला जातोय. इथल्या प- इथं आज अ, साधारण हजार बाराशे गोण्यांचा चिवडा मी बनवतोय आणि अतिशय असा प्रतिसाद या पंचक्रोशीतील भाविकांनी या आमच्या अ, आचारी कर्मचाऱ्यांना दिलेला आहे. याबद्दल त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि आज साडेचारशे क्विंटल बुंदीचा प्रसाद महाप्रसादी शेवटच्या दिवसासाठी बनवण्यात आलेला आहे. आणि आज जो चिवडा चालू आहे त्या चिवड्यासाठी एक नवीन असं मिक्सर त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळं आमची इतकी क्वालिटी या प्रसादाची होऊ राहिली का एकदम मिक्सिंगला काही अडचण नाही. आणि तुम्हाला जे मटेरियल जे चिवड्यामध्ये टाकलेलं आहे ते हजार गोण्यांना पन्नास क्विंटल शेंगदाणे वापरलेले आहे आणि डाळ्या असं पूर्ण पूर्णत्व जे मटेरियल गावकऱ्यांनी आम्हाला उपलब्ध त्या चिवड्यासाठी करून दिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला भरपूर असा आनंद होऊन तो चिवडा बनवण्याचं काम आमचं चालू आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी डॉक्टर लामखडे मामा रवंदेकर, नाशिक.